तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
आम्ही चाललोय लवळला, आपल्याला कलम बांधायचं आणि त्यासाठी आपण तिथला आम्हाला एक त्यांच्यातला आंबा लय आवडलाय, ते आंबा आणून कलम आपल्या झाडाला बांधणार आहे. काय म्हणताय?
काय नाही, चालू आहे, तिकडे जायचं आता आपल्याला. पटकन आज झाली पाहिजे ते सगळे कलम भरून, त्याच्यात गडबडीत आहे सगळे. पावसा पाण्याच्या आधी कलम बांधली का नाही फुटून येते चांगलं, म्हणजे पाऊस वरनं काहीतरी करू त्याला आपण.
गाडीवर आवाज नाही द्यायचा नाही, नंतर बोल.
काल अचानक सरप्राईजच.
कसं काय वाटलं?
चांगलं वाटलं, पण कसं काय अचानकच फोन नाही काय नाही,
म्हणलं आज ठरवलंच होतं फोनच करायचा नाही.
अचानक जायचं.
हा
बर.
ते पण सकाळ सकाळ आज पहिल्यांदा लवकर आला.
<laughs> उशीर झालाय तरी तुमच्या पाणी नको, तुमच्या भावाच्या म्हणण्याप्रमाणे उशीर झालाय.
असं आहे हे.
हा कुठे गेली सगळेच घरची?
शाळेला.
बच्चे कंपनी शाळेला गेली असं ना?
शाळेला गेली आता, गेले शेंगा काढायला. तो का आमचं बी आवरलंय आता शेंगा काढायला.
खाली चालला?
चालूच होतो आवरून.
बर बर बर. गाय मारती काही?
नाही भीती तुम्हाला, भीती ती मारत नाही पण भीती.
मी तिला भीती.
नाही नाही, गाय तुम्हाला भीती का? शेंगा चालली इकडं.
शेंगा जरा पलीकडे टाकायच्या का म्हणजे गुरं अलीकडं आणली असते.
नाही, परत चावली किती वाढायचं परत. आत्या
आत्याला ऐकू जात नाही, आत्या कामात दंग आहे.
घरी या म्हणलं, ताई आली तेव्हा.
बारा एक वाजता रानात निघा, नंतर.
आयत्या पचायचं नाही त्याला.
काय काय म्हणती?
म्हणलं आल्यासारखं राहावं आजच्या दिवस हो.
हा
शेंगा काढू लागताल.
बर,
दोन दिवस तुम्ही खायला यायचं असतं मग.
शेंगा काढाय बोलावलं असतं तर आली असती.
दिवस
ही पहिला जी लावला होता ती नाही काय की भुईमुग?
तुम्हाला येते ते घाल. होय घुंगरे.
नाही नाही, घुंगरी आहे ही.
ही घुंगरी आहे ना, ह्याची चव नाही लागत लय.
ते पहिलं नाही. नाही एवढी उतर पण नाही रे.
चव असं नाही तर नसं उतारतं काहीच नाही. झालं शेंग काढायचं किती राहिल्या थोड्या निम्याच राहिल्या.
लवकर निघायसाठी केला वही. ती पाक पावसा तोंडात येते.
पाच पिशव्या जाते त्याला.
घुंगरू आहे.
हा मोठा घुंगरे.
आधीचा शेंगदाणा इतका भारी लागायचा.
लय लय चव होती त्याला. ते पसऱ्या होता.
त्याचं बी आहे का आता?
आम्हाला असलं रान नाही की नाही तर आम्ही केलं असतं. इकडं आहे पण इकडं पाण्याची अडचण आहे ना.
तरी बी चार पाच किलो लावा तरी खायला.
घोंगऱ्या लावा काय पुरतं
घोंगऱ्या लावायचा आहे आता, दोन किलो आणलाय.
घुंगऱ्या लावणार आहे आम्ही.
घुंगऱ्यातला आणि ऊसात लावा मग काय एखादं पुरायचा नाही एवढा, लावावं लागेल ऊसात थोडा.
दोन किलो आणलंय बी, लय नाही लावायचं. ग वरच्या तुकड्यात पेरायचा नाही तर वरच्या तुकड्यात
मका पेरली तर
पावसाळ्यात येत नाही म्हणते ती की.
येतो की कवा बी.
ते ही येतोय दुसरा. इकडं भाजीपाला लावलाय. रोप जरा मोठी लावलेत त्यामुळे लवकर चिटकली नाही ती काही. मेथी आली, मिरच्या पण आलेत. इकडं कोबी फ्लावर लावला वाटते. बरंच काय काय लावलंय. आपण जरा मागं पडलो भाजीपाला लावायला.
हा उशीर झाला.
आंब्याला आंबा अजून लय आहेत अहो. आम्ही चाललोय खालच्या आंब्याकडं फांद्या आणायला. इकडे ह्यांचा भुईमुग काढायला चालू आहे. दोघे बी काढते त्या. ओ तुमच्या बहिणी म्हणते त्या शेंगा उपटून द्या आम्हाला.
हा लाग उपटू लागते मग.
तुमच्या बहिणी म्हणते शेंगा उपटून द्या. तुम्हाला म्हणते त्या,
मला नाही त्या म्हणत.
म्हणताय का नाही? बघा कशा आहे त्या. मग चांगलं उपटाय मदत होईल तुम्हाला म्हणून सांगते, तर तुम्ही कुठं ऐकताय? खायला येतो की फांद्या घेऊन येतो खालनं. शेंगा अशा तोडून टाकून वेल टाकलेला आहे ते खाली. कात्री आणली की. हां हो, त्या आंब्याचा आंबा बघून जाऊ जाता जाता.
कोणच्या
ती कसा लागतो बघू, चांगला असलं तर त्याच्या फांद्या घेऊन जाऊ
बर
पलीकडला.
वरण जायचं खाल ना,
सगळ्या आंब्याला अजून एक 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 आंबा आहेच. जायला जमतंय का? का वरनं जायचं?
वरण जावं लागतं.
हेच नाही, इकडून जाऊ, इकडून जाऊ, इकडून जाऊ. आणि केन्याला फुलं किती भारी लागले ती बघा. मी खाली वाकली, आईला वाटतं आंबाच घ्यायला वाकली. नाही नाही, इथला आंबा नाही घेत मी. चाललोय चाललोय तिकडं चाललोय.
आंबा सगळं खाली सपरंग झाली गडे हो का.
मग काय
किती वाटत झाडं लय झाली ह्यांना.
आता आंबाट आंब्याची झाडं लई झाली.
आंबाट आंब्याची झाडं लय झाली. आपण आलो आंब्याच्या झाडापाशी ना, आपल्याला ही आंबा पाहिजे. आपण ह्याचाच आंबा खायला घेऊन गेलो होतो. कशा काढता हो आता फांद्या?
काय असं डोळं काढायचं असं हे आधी कट करायचं सगळं.
पाला कट करायचा.
हां नाही मला वाटतं पाल्यासहितच न्यावं, घासाघाशी होणार नाही.
मी काय म्हणते मग डायरेक्ट ना हे असं शेंडा येतं का हिथनं मारा असा असा पुन्हा काड्या काड्या येतील.
हम्म. त्याच्या काड्या काढा येतील ना, ते कापू का? ही कवळ आहे का जरा?
मग कसं काय करता, निबार घ्यायचंय का? हिथलं घेता का ही निबार काड्या?
हां तसंच करतो.
हो का, ह्या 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 निबार वाटते त्या मला.
होय होय होय, निवारा घ्यावं आणि फुटून येतील ते.
बारकी बी आहे त्या आणि निबार बी आहे त्या. हां हे आहे त्या, ह्या त्या घ्या मग.
चालतं.
लई मोठं घ्यावं लागतं आपल्याला, वीस पंचवीस तरी
डोळं चांगलं पाहिजे त्याचं, नुसतं काड्या घेऊन उपयोग नाही, त्याचा मधला डोळा फुगलेला पाहिजे तरच ते फुटून येईल, नाही तर येणार नाही.
तेवढं आहे की. घ्या तुमच्या अंदाजाने मग. कुत्री आहे ती, तुम्ही काढा तर वर वरचा आंब्याचं फांद्या. झालं की फांद्या तोडा, किती उशीर लागतंय. शेजणे बी नाही, एकदा इकडे की एकदा तिकडे की काय लावले
वरण वरण घेतो आधी हो.
का ग?
परत खालची घ्यायचं.
परत खालचं घ्यायचंय काय? बस होतंय.
मग निबार निबार कटिंग जास्त.
हां कामाने आले तिथं मस्तपैकी खायला. आपल्या आपली वळी चालू आहे त्या आपल्या आपल्या तेच की वळीच म्हटलंय ना पाती. तोडू काय मम्मा शेंगा?
आ नगर राहू दे, हात दुखतंय म्हणते, कुठं दुखते?
शेंगा तोडू.
तीन तीन सारे पाच नाही, तीन तीन साऱ्याचे ग.
घास तर काय आला नाही चांगला. हां
आता अजून एक एक धरला की पुन्हा दोन राहते ते शिल्लक, तीन गेल्यावर पाच मधलं.
संप
ते मला एका साऱ्या नाही जमत, तिला म्हणलं दोन नाही घेतलं की ते तीन असतील आता.
पाच आहे काय इकडं? हम्म.
हे दोन घेतलं की एक एक नेल्यावर अजून एक एक जणीचा राहिला.
हम्म.
पण ती मला म्हणलं मी मी पत्र दोन उपटलं ते निम्यातनं न्यायचा तो दोन पुढं, एक एक साऱ्या मला नाही पटत.
त्याचं किती गेलो पडायचं आणि किती दोन याला लोक रांगोळी घालायची.
चालतंय, शेंगा चालू आहे. काहीतरी जुगाड करायचं. तू करते की तसं खड्डा करून, खड्डा करून
नाही ह्यांना पटत.
का माती येते काय?
हे म्हातारे त्या उठायच्या कवा याला कवा उपटायच्या आणून कवा द्यायच्या. कालच झाला असता भीमक तसा.
तुझं तुझं करायचं.
मला उपटा येतं मग काना काना पण उचलायचं व्हायचं नको वाटतंय की.
बर.
उपटून दिलं असतं आणून दोघींनी एक जणीनं जोडले असते एका जागेला सगळ्या शेंगा आणून दिल्या असत्या. दना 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 याला चार पाच पोती होते तशी. तिला नगच वाटते आता आली तर कोण आता घेऊन यायचं होतं का, आता आली तर नाही की.
आंबा होय, आंबा न्यायला आले नाही, आंब्याचे फांद्या न्यायला आले मी.
मग काय तर अगं फांद्या न्यायला आली पण आणखी जा जा
भाऊ जाय नको म्हणते त्या,
बरं जा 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 नको म्हणायचं दिवस मोहर येतात लावून नेट पडलं म्हणजे पुन्हा मोहर येतात दिवस.
त्या म्हणते आमच्या रानातला आंबा आहेत, अजिबात न्यायचं नाही तर. <laughs> ओ झाला,
हा झालं, डोळं काढलं.
काढलं का डोळा? आंबा काढा की दोन तिथलं.
चल की एक इकडं मग.
मी येऊ काय?
कमाल झाली बाई.
अडचणीत घुसली बाबा मी, भीती वाटते बाबा, कसली अडचण आहे, लईच अडचण आहे. पानं तर चार करणं ही काय तलवार कापल्या आणि कापते ती. काय म्हणलं
एवढं डोळं काढलं ते बाद झालं.
एवढ्याच?
हा अजून घेतो ह्याचं
ह्याचं लय थोडं घेतलं, घ्या की थोडं. वरी आंबा येत दोन तीन, ह्याचं
दोन चार नाही लय आहे ते.
काढायचं का?
काढ काढ.
पडूनच जाते ते. ह्याचं डोळा चांगला येत अहो.
हम्म.
असं घेतलं ते डोळा पण फांद्या पण आता हे पाल्यासकट घेतले ते न्यायला तर आपदा होणार आहे आपल्याला.
नाही होत आता बांधायचं न्यायचं, बाद झालं एवढं.
चला, ते आंबा आणाय चालली खाली, त्या झाडाचा आंबा न्या म्हणते दोन चार वर्ष.
कशाचं बर चल मग आता काय.
बरं चला,
इथलं हे एक आंबा काढला मी, हो घेत आहे.
पिकला नाही अजून, पिकायला लागलाय पण घेऊ का?
पिकला नाही, पिकायला लागला. मी घेतो डोळं हे. हा
हम्म.
आपल्याला सगळं डोळं जोडून झालं पाहिजे ते लवकर उरकून मग काय तर पावसा पाण्याच्या आधी.
हा जाऊन मग काय तर. चला, सीताफळ आले द्याव, डोळा आलेत, घ्यायचं का?
काय काय घेणार तू? हीच नाही इथं पंचायत आहे आता.
त्यांची झाडाखाली जशी सपरंग होती, आपण खाऊ तरी
सीताफळाची का लेकरं नाही ते का खायला?
सगळ्यांचेच. लेकरासने खाऊ देत नाही ती, सर्दी होती म्हणून लेकरच खात नाही ती.
झाले.
झालं. आणू दोन चार
आण आण.
आणते मी सीताफळ. हे धरा, पानफुटी घेतली दोन चार पानं लावू, आपल्याकडली गेली. आंबा पण राहू द्या इथंच. मी आणते दोन चार सीताफळ.